रामचंद्र संक्षेत सा। मशीन साडे बावीस लाख रुपये आहेत जसा का, का जवळपास किती नुकसान झालं साठ सत्तर लाख रुपये ला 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 साठ सत्तर लाख पर्यंत नुकसान झालं जे काही जे काढलं पाडलं मान्य कारगी आहे कशामुळे झालंय सकाळी लाईट आलं होतं परत गेलं ते तिथं हे असत स्टेबिलायझर असत ते स्टेबिलायझर पॉवर कमी जास्त दाखवाल तर मग आज कामगार फोन नाही म्हणून ना, आम्ही कारखाना बंद करून गेला मग तुम्हाला कधी काळ मग आम्हाला फोन आले होते ते आमचं जारवाला फोन केला होता आमचे कामगार भर होते त्यांनी फोन केले होते मग आम्ही चाडी गेलेलो होतो यायला मला उशीर झाला

आमचं म्हणणं काय नाही आमचं कसं होतं तसं चालू व्हावं म्हणून आमचं एवढंच अपेक्षा बाकी काय